तर हा समुद्रामध्ये मिळणारा शालजीवासारखा प्राणी काय आहे आणि ते फोडल्यानंतर हे पिवळं काय निघतं, तर चला बघूया. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत समुद्रामध्ये ते शालजीवासारखा प्राणी काढायला. तर त्या जीवाला आपल्या Kokan पट्ट्यामध्ये म्हाल असे म्हणतात. तर आपल्यासोबत आलेल्या सुमित भावाने फटाफट ते म्हाल एका एका दगडाच्या बाजून खच्चीतून काढायला सुरुवात केली. आणि हे म्हाल आहेत ना, समुद्राचं पाणी जेव्हा चांगल्या प्रमाणात सुकतं ना, म्हणजे अमावस्या पौर्णिमाला, तेव्हा हे चांगल्या प्रमाणात भेटतात. तर सुमित भावाने एकदम मस्तपैकी भरपूरसे असे म्हाल काढून घेतला. त्यांच्यासोबत दोन तीन फोटो काढून पुष्पासारखी तोंडामध्ये कोयती घेऊन ते म्हाल फोडायला सुरुवात केलं. तर ह्या जीवाला ना दोन प्रकारे फोडले जातात, एक तर खालून आणि एक तर मध्ये दोन तुकडे करून. तर आपला सुमित भाऊ कोरीव कामामध्ये एक्सपर्ट असल्यामुळे त्या मालावर कोरीव काम करायला सुरुवात केला. फोडून झाल्यानंतर हे काळ्या कलरचा पदार्थ असतो त्याच्यामध्ये, ती घाण असते, ती पहिली स्वच्छ करून घ्यायची असते. तो काळा पदार्थ नीट चांगला स्वच्छ करून घ्यायचा, कारण त्याला जाम खाज असते. काळा पदार्थ क्लीन केल्यानंतर जो उरलेला पिवळा भाग असतो तो आपल्याला खाण्यासाठी यूज करायचा असतो. तर मित्रांनो, याची रेसिपी ना एकदम भन्नाट होते आणि टेस्टला पण एकदम भारी लागते. जे आपले Kokan पट्ट्यामध्ये आहेत ना, त्यांना ह्याच्याबद्दल सर्व माहिती असणार आहे.